किती वजन वाढलं होतं मॅडम आपलं?
माझं 79 झालेलं.
आणि आता किती मॅडम?
आता 64 आहे.
64, म्हणजे 15 किलोचा फॅट लॉस केला मॅडम आपण.
वजन खूप वाढलं होतं आणि एका जागेवर बसून काम असल्यामुळे कंबरदुखी, डोकेदुखी असं भरपूर जरा हे व्हायला सुरुवात झालेली.
येस, वजन वाढी.
त्रास व्हायला.
वजन वाढीमुळे.
हा, वजन वाढल्यामुळे गुडघे दुखायचे, पाय दुखायचे, दिवसभर काम करायला अशी एनर्जी राहायची नाही.
येस, वजन वाढल्यामुळे हे सर्व त्रास होतच असतात मॅडम आपल्याला. तर आपण तर सांगताय आपलं टेलरिंगचं काम आहे, म्हणजे आपण दिवसभर एकाच जागेवर बसून असणार आहे.
हा. हो.
किती वजन वाढलं होतं मॅडम आपलं?
माझं 79 झालेलं.
आणि आता किती मॅडम?
आता 64 आहे.
64, म्हणजे 15 किलोचा फॅट लॉस केला मॅडम आपण.
हो.
किती महिन्यात केला मॅडम हा 15 किलोचा फॅट लॉस?
3 महिन्यात.
3 महिन्यात. आणि येस, बघू शकता आपण सर्व पार्टिसिपेंट, मॅडमचा आफ्टर बिफोर आहे 79च्या मॅडम आणि आफ्टर 63 किलोचा मॅडम.
हो.
किती म्हणजे दोन्ही याच्यात फरक आहे, फोटोमध्ये फरक आहे. तर येस मॅडम, <clears throat> अमेझिंग असं ट्रान्सफॉर्मेशन आहे मॅडम तुमचं. तर आणि तुम्हाला वजन वाढीमुळे ज्या डिसऑर्डर होत्या, जे चॅलेंजेस होते, ते सर्व कमी झाले का मग, जसं वजन कमी झालं तर?
वजन कमी झालं तसं जे कंबरदुखीचा त्रास होता तो कमी झाला. पुन्हा पित्तामुळे डोकेदुखी, ऍसिडिटी तो त्रास होता तोही पूर्ण बंद झाला आता.
येस. आणि कशामुळे झालं सर हे काय वाटतं मॅडम, सॉरी, कशामुळे झालं असं वाटतंय?
सगळं नियमित व्यायाम आणि सकस संतुलित आहार आपला, कोचचे प्रॉपर गायडन्स
येस, कोच कोण आहेत मॅडम तुमचे?
याच्यामुळे. सुधीर संकपाळ सर, स्नेहलता मॅडम आणि उदय सर. उदय
येस, खूप ग्रेट असे कोच आहेत मॅडम तुमचे. तर
मार्गदर्शन असते, त्याच्यामुळे सगळं शक्य झाले.
येस मॅडम, तर खूप छान. आणि तुम्ही म्हणताय म्हणजे आपलं हे सकस संतुलित आहार एवढंच ह्याच्यामुळे शक्य झालंय का मॅडम, का अजून काही बदल केलाय तुम्ही?
अजून पूर्ण किचन बदलले. जे पहिलं खाणं पिणं होतं ते सगळं बंद झालंय आता. ते बाहेरचं खाणं म्हणजे आपल्याला काय खायचं काय नाही हे सगळं अगोदर माहिती नव्हतं.
Yes.
वजन कमी करायचं एवढंच फक्त, पण कसं करायचं ते काय माहित नव्हतं. मग ह्या फॅमिलीशी जेव्हा जॉईन झाले तेव्हा सगळं समजायला लागलं.
Yes yes. तर खूप मी इथं डिस्क्लेमर देऊ शकते मॅडमचा. हा पर्सनल रिझल्ट आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो. तर मॅडमनी फक्त मॅडमची लाईफस्टाईल चेंज केली, मॅडमनी जे खाणं पिणं आहे ते चेंज केलं, वर्कआउट आपलं 20% वर्कआउट आणि 80% आपलं न्यूट्रिशन ते तर आहेच, पण जे मॅडमनी आपली लाईफस्टाईल चेंज केली त्याच्यामुळे एवढा सर्व बदल झाले मॅडम मध्ये. तर येस मॅडम, कशी होती आधीची लाईफस्टाईल, कशी होती मॅडम तुमची?
अगोदरची लाईफस्टाईल म्हणजे कधी भूक लागली, दुकानात असलं कधी भूक लागली बाहेरचं आणा खा, नॉनव्हेज हे म्हणजे भरपूर खाण्याचं काहीच हे नव्हतं.
आणि त्याच्या आधी आता ही फॅमिली जॉईन करायच्या आधी काही तुम्ही स्वतःहून प्रयत्न केलते का मॅडम, वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न केलते का?
भरपूर प्रयत्न केलेले. कधी चालायला जायचं तर ते पण होत नाही, रेग्युलर कधीच होत नाही. आपण ठरवतो की जायचं, रोज चालूयात, व्यायाम करूयात, पण असं अजिबात होत नाही. एक 8 दिवस चालायला गेलं की परत 9व्या दिवशी कंटाळा आलाय, आज उद्या जाऊ, असं करून होतच नव्हतं. आणि घरात तर गरम पाणी, लिंबू, मध सगळं ट्राय केलंय. कोणी सांगितलं ह्याच्यामुळे वजन कमी होतंय तर ते पण केलंय, पण त्यांनी काहीच फरक नाही पडला. माझं आता एक 15 वर्षापासून एवढंच वजन होतं, 79.
अरे बापरे.
हा, ते आता ह्या फॅमिलीत आल्यानंतर एवढं कमी झालंय. म्हणजे अगोदर वाटत नव्हतं की एवढं कमी होईल म्हणून, पण जसं ह्या आले तसं हा हळूहळू सगळं कमी झालं.
येस येस येस. सर्व फॅमिली. येस, सर्व फॅमिली मेंबर बघू शकता, 15 वर्षापासून मॅडम म्हणतायत 79 वर मॅडमचं वजन स्टॉप होतं. आणि
पण ते वजन तिथं तर गार्डनला अगदी 10 राऊंड मारायचे तरी काय फरक नाही पडला.
येस येस. जेव्हा आपण वजन स्वतःहून कमी करतो ना मॅडम, तेवढं घरी येऊन दुप्पट खातो, कारण की तेवढी भूक लागते आपल्याला.
हा,
<laughs> हा.
तेच होत.
आणि काय खायचं काय प्यायचं हे काहीच माहिती नसतं आपल्याला.
हा,
जेव्हा आपण
नसल्यामुळे वजन वाढतं. मग आता लोक विचारतात की मला एवढं कमी झालंय वजन, तर मग सांगितलं की असं बोलतात की हा ते बंद झाल्यावरती मग तुमचं वजन वाढेल, असं होतं तसं. मग त्यांना मी सांगत असते की वजन कमी करायचं पण आपल्याच हातात आहे आणि वाढवायचं पण आपल्याच हातात आहे.
बरोबर बरोबर आहे, अगदी बरोबर बोलले मॅडम.
आपण ठरवू शकत नाही ना.
येस मॅडम, काय म्हणते मॅडम?
जर आपण ठरवलं तर आपण कमी पण करू शकतोय आणि वाढवायचं म्हटलं तर आपल्याच हातात आहे. आपण चुकीची Lifestyle पुन्हा जर हे केली तर पुन्हा वाढणार, जसं आहे तसंच होणार ना.
Yes yes. Yes yes, बरोबर, अगदी बरोबर बोलल्या मॅडम. सर्व म्हणजे आपल्याला जे जे भेटतात ते सर्व असेच बोलतात. आणि मी एक सांगू शकते, जोपर्यंत कोच.
निगेटिव्ह पण भेटतात.
हो, पॉझिटिव्ह भेटतात तसे निगेटिव्ह, आणि जास्त करून निगेटिव्ह लोक भेटतात मॅडम पॉझिटिव्ह पेक्षा. हो, कारण की आपण वजन करतो, कमी करतो, आपल्याला बघतात ते, हा येस झालंय वजन कमी, पण ना.
वजन एवढं कमी झालंय, मग तुम्ही आजारी होता का, कशामुळे झालंय, म्हणजे जे चांगलं आहे ते बघत नाहीत.
येस, जे चांगलं आहे ते बघत बघत नाही आणि काहीतरी बोलून आपल्याला निगेटिव्ह करतात.
जे म्हणजे हा समोर. हा, असं होतं. पण जसं मी म्हणजे या फॅमिलीशी जॉईन झालीये, माझं पहिल्या दिवसापासून पॉझिटिव्हच माइंड होतं की मला कमीच करायचंय आणि ह्याच्यात होतच. मी विचारच केला नव्हता की ह्याच्यात म्हणजे पुढं खर्च किती आहे, काय खर्चाचा पण अजिबात विचार केला नव्हता. मला कमी करायचंय, माझ्या स्वतःसाठी करायचंय म्हणून मी जॉईन झाले.
येस, आणि तुम्ही स्वतःसाठी केलं मॅडम, म्हणून तर तुमचे जे डिसऑर्डर होते आणि कसं हे वजन वाढण्यामुळे तुम्हाला जे डिसऑर्डर होते, जे चॅलेंजेस होते ते तुम्हाला माहित होते, तुमचं काय दुखत होतं ते लोकांना माहित नव्हतं. आणि जेव्हा कमी झालं तर लोक असेच म्हणणार का आजारी होते, पहिले तुम्ही चांगले दिसत होते, पण त्यांना माहित नव्हतं की जेव्हा वजन वाढलेलं होतं तेव्हा तुम्हाला किती त्रास होत होता.
हा. हा. एक 2 वर्षापूर्वी माझं एवढंच वजन झालेलं, पण त्यावेळी मला एवढा त्रास होत होता की म्हणजे दवाखान्यात एक 2 दिवसाला दवाखान्यात जायला लागायचं, एवढा त्रास होत होता. त्याच्यामुळे माझं कमी वजन झालेलं. पण नंतर पुन्हा मग जसं म्हणजे ते आजारी होते ते कमी झालं की मग पुन्हा आहे तसंच वाढलं. मग ते म्हणजे असं आजारी पडून वजन कमी करण्यापेक्षा हे असं एक्सरसाइज करून सकस संतुलित आहार घेऊन कमी झालेलं ते माझ्यासाठी फायद्याचं आहे ना.
येस येस, जेव्हा Yes yes, healthy.